नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये काही विशेष व्यक्तींच्या जीवनाची जीवनगाथा ऐकत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते सर रॉबर्ट रॉबिन्सन यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, रॉबर्ट रॉबिन्सन्स हे ब्रिटिश सेंद्रिय रसायनशास्त्रज्ञ होते. तसंच 1947मध्ये वनस्पती डायस्टफ म्हणजेच अँथोसायनिन आणि अल्केलॉइड्सवर संशोधनासाठी ते प्रसिद्ध होते. त्यांना 1947मध्ये सिल्व्हर पामसह स्वातंत्र्य पदक देखील मिळालं होतं. त्यांच्याच विषयी आज आपण जाणून घेऊया सविस्तरपणे आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात. रॉबिन्सन्स यांचा जन्म इंग्लंडमधील डर्बिशरमधील रुफर्ड या खेड्यात 13 सप्टेंबर 1886 रोजी झाला आणि त्यांचं शालेय शिक्षण चेस्टरफिल्ड या ठिकाणी पूर्ण झाले. 1906मध्ये त्यांनी मँचेस्टर विद्यापीठाची BSc पदवी घेतली व 1910मध्ये त्यांनी DSc ही पदवी देखील संपादन केली होती. त्याच वर्षी त्यांनी WH Perkin यांच्याबरोबर संशोधनास सुरुवात केली. 1912मध्ये त्यांची सिडनी विद्यापीठात कार्बनी रसायनशास्त्राचे प्राध्यापक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. 1915मध्ये इंग्लंडला परतल्यावर त्यांनी 1915 ते 1920 या कालावधीत लिव्हरपूल, 1921 ते 1912 सेंट अँड्र्यूज व 1922 ते 1928 या कालावधीत मँचेस्टर हे विद्यापीठ तसेच लंडन येथील विद्यापीठ महाविद्यालय आणि ऑक्सफर्ड विद्यापीठातील मॅगडालिन महाविद्यालय या ठिकाणी कार्बनी रसायनशास्त्राची अध्यासने भूषवली. 1955मध्ये ते निवृत्त झाले. रॉबिन्सन्स यांनी कार्बनी रसायनशास्त्रामधील निरनिराळ्या शाखात विपुल संशोधन केलं. प्रामुख्याने वनस्पतीतील रंगद्रव्ये, अल्केलॉइड व फॅनॅन्थ्रिन या वर्गातील पदार्थ याविषयींचे त्यांनी संशोधन केले होते आणि हे संशोधन करण्यासाठी ते विशेष प्रसिद्ध होते. वनस्पतींची मुळे, खोडे, साली व फुले यांमध्ये निरनिराळी रंगद्रव्ये असतात. लाल, जांभळा, निळा इत्यादी रंग वनस्पतींपासून उपलब्ध होतात. हे रंग अँथोसायनिडिन या वर्गात मोडतात. रॉबिन्सन यांनी प्रथमतः ब्राझिलिन व हिमॅटॉक्सिलिन या दोन रंगद्रव्यांविषयी संशोधन करून त्यांची संरचना ठरवली. ही दोन्हीही रंगद्रव्ये काही विशिष्ट प्रकारची लाकडे पाण्यात उकळवून मिळवली जातात. रासायनिकदृष्ट्या अँथोसायनिनासारख्या असणाऱ्या फ्लॅव्होनावरही त्यांनी संशोधन केलं. अँथोसायनिने व फ्लॅव्होने त्यांच्या अभ्यासातून त्यांचे लक्ष वनस्पतीच्या अल्कॅलॉइडकडे वळवले.
काळ्या धोत्र्यापासून मिळणाऱ्या ट्रॉपिनोन व ॲट्रोपिन या संयुगांची संरचना त्यांनी त्यांचे विश्लेषण व संश्लेषण करून ठरवली. यानंतर त्यांचे लक्ष अफूच्या बोंडापासून मिळणाऱ्या अल्केलॉइडकडे वेधल्या गेले. त्यांनी अफूच्या बोंडातील पॅपॅव्हरिन, नार्कोटिन आणि मॉर्फिन, ब्रुसिन व स्ट्रिक्टिन यावर संशोधन करून त्यांची संरचना निश्चित केली. पेनिसिलिनचा औषधी उपयोग सर्रास होऊ लागला तरी त्यांची संरचना सिद्ध झाली नव्हती. ती अमेरिकन शास्त्रज्ञ व रॉबिन्सन्स आणि त्यांचे सहकारी यांनी एकत्रित काम करून शोधून काढली. इंग्लंड व अमेरिका या दोनही देशात चाललेले हे संशोधन रॉबिन्सन्स यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. 1917मध्ये त्यांनी वनस्पतींमध्ये मिळणारी निरनिराळी द्रव्य कशी बनत असावीत याविषयी एक उपपत्ती मांडली. 1921 ते 30 या कालावधीत त्यांनी बऱ्याचशा रासायनिक प्रक्रियांचे स्पष्टीकरण इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाण व सामायिकत्व या कल्पनांच्या आधारे केले. याआधी इलेक्ट्रॉन किंवा प्रोटॉन यांचा विचार कार्बनी रसायनशास्त्रात केला जात नव्हता. रॉबिन्सन्स यांच्या विद्युत संयुजी व सहसंयुजी या कल्पना सुरुवातीला शास्त्रज्ञांना मान्य झाल्या नव्हत्या. 1950 साली पुणे येथे भरलेल्या भारतीय विज्ञान परिषदेच्या अधिवेशनास ते भारत सरकारच्या खास निमंत्रणावरून हजर राहिले होते. रॉबिन्सन्स यांच्या कामाचा गौरव म्हणून 1939मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना नाईट हा किताब दिला. त्यानंतर 3 वर्षांनी ते लंडनच्या रॉयल सोसायटीचे फेलो व नंतर अध्यक्ष झाले. 1945 ते 50 या कालावधीत 1945 ते 1950 या कालावधीत ते रॉयल सोसायटीचे फेलो होते आणि अध्यक्ष देखील होते. त्यांना ब्रिटिश व परदेशी विद्यापीठांनी जवळपास 20 सन्माननीय डॉक्टरेट पदव्या देखील बहाल केल्या. केमिकल सोसायटीने लॉंगस्टॉफ, फॅराडे आणि फ्लिंटॉफ, तर रॉयल सोसायटीने डेव्ही, रॉयल व कॉल्फी ही पदके त्यांना दिली. स्विस, अमेरिकन, फ्रेंच आणि जर्मन रासायनिक संस्थांनीही त्यांचा बहुमान केला. फिलाडेल्फियामधील फ्रँकलिन इन्स्टिट्यूटने त्यांना फ्रँकलिन पदक दिले. सन्माननीय फेलो, परदेशी सदस्य म्हणून जवळजवळ 50 देशी व परदेशी नामवंत संस्थांशी त्यांचा संबंध आला होता. ते ब्रिटिश चेस बुद्धिबळ फेडरेशनचे अध्यक्ष होते. बुद्धिबळाशिवाय त्यांना गिर्यारोहण, छायाचित्रण व संगीत यामध्ये देखील रस होता. असे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ, 1947 सालच्या रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिकाचे मानकरी आणि अँथोसायनिन व अँथोझॅन्थिन, फ्लॅव्हनो आणि अल्केलॉइड याविषयीच्या संशोधनासाठी प्रसिद्ध असणारे सर रॉबर्ट रॉबिन्सन्स यांचा 8 फेब्रुवारी 1975 रोजी मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज सर रॉबर्ट रॉबिन्सन्स यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण त्यांनी केलेल्या संशोधनाविषयी, त्यांनी केलेल्या कार्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी मात्र फीडबॅक नक्की द्या. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.